नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
सर, थोडं पाठी आहे ना.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
हो दादा, पाठी आहे ना थोडं.
पत्रकार घ्या आमचे. रद्द करा, रद्द करा. रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
पत्रकारांनी दिलेलं.
रद्द करा, रद्द करा.
सुरक्षा विधेयक रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
सुरक्षा विधेयक रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
जनसुरक्षा विधेयक रद्द करा.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
जनसुरक्षा विधेयक रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
जनसुरक्षा विधेयक रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
संविधान बचाओ.
देश बचाओ.
संविधान बचाओ.
देश बचाओ.
संविधान बचाओ.
देश बचाओ.
गणतंत्र बचाओ.
देश बचाओ.
गणतंत्र बचाओ.
देश बचाओ.
हुकुमशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
हुकुमशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
जायचं का?
हुकुमशाही करणाऱ्या सरकारचा, हुकुमशाही करणाऱ्या सरकारचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा गांधींचा, राजर्षी शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा, फातिमा शेखचा. लढेंगे, लढेंगे.
हे असू दे, हे एवढे मोठे हे असू दे, हे ठेवा तिकडे.
जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये पनवेल येथे महाविकास आघाडीच्या वतीने तसेच मनसेच्या वतीने देखील मोर्चा आक्रोश काढण्यात आलेला आहे. घोषणाबाजी देत सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आहे आणि जनविधायक कायदा जो आहे रद्द करा अशी मागणी करण्यात येत आहे.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
जनसुरक्षा विधेयक रद्द करा. या. हा, सतीश शेट या. आईला सतीश शेटला सावली धरली बाबा पिंड्यानी बंट्यानी.
घे.
सतीश शेट या.
डायरेक्ट घ्यायलाच लवकर. अरे, पहिले बंद कर, तो मध्येच चालत राहील.
या.
दे ना पटकन.
चालवायला
त्याला लावलं ना, बंद केलं.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. पत्रकार, अभ्यासक, कार्यकर्ते, सामाजिक चळवळी दाबण्यासाठी हा विधेयक सरकारने पास केलेला आहे. या विधेयकाच्या विरोधात आपण इथं सगळे जमलेलो आहोत. या विधेयकाच्या विरोधात जी घोषणा आपल्याला दिलेली आहे ते घोषणेचा पुनरुच्चार करून आपण त्या विधेयकाला विरोध करायचा आहे. जनसुरक्षा विधेयक रद्द झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जनसुरक्षा विधेयक रद्द झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
संविधान बचाओ, संविधान बचाओ, गणतंत्र बचाओ, लोकशाही बचाओ, लढेंगे, लढेंगे.
देश बचाओ, देश बचाओ, देश बचाओ, देश बचाओ. जीतेंगे, जीतेंगे.
देवा भाऊ सुन लो,
जनता की बुलंद आवाज,
देवा भाऊ सुन लो,
जनता की बुलंद आवाज,
देवा भाऊ सुन लो,
जनता की बुलंद आवाज.
सर, कशा प्रकारचं आंदोलन आहे आणि केंद्राला याच्यानी जाग येईल का?
आज या ठिकाणी महाविकास आघाडी, डावे पक्ष, सामाजिक संघटना यांच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये जो जुलमी कायदा जनसुरक्षा विधेयकाच्या नावानं पारित केलेला आहे, त्या कायद्याला विरोध करून तो कायदा रद्द करावा म्हणून सर्व पक्षांनी, सर्व संघटनांनी जी महाराष्ट्र बंदची हाक, महाराष्ट्रामध्ये आंदोलनाची हाक जी दिलेली आहे, त्या अंतर्गत हे आंदोलन आहे. जनसुरक्षा विधेयक हे फक्त नावापुरता जनसुरक्षा आहे, पण ह्या कायद्याची जी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मंजुरी घेण्यात आली, त्या कायद्याच्या मसुद्यामध्ये देखील ज्या शहरी नक्षलवादाच्या विरोधात हा कायदा आहे असं सांगितलं जातंय, त्या शहरी नक्षलवादाचा उल्लेख नाही, त्याची कुठल्याही प्रकारची व्याख्या किंवा व्याप्ती समोर आलेली नाही. आपण जर विचार केला तर या महाराष्ट्रामध्ये जनतेच्या प्रश्नावर जो कुणी शासनाच्या भूमिकेच्या विरोधात काम करेल, जी कुठली संघटना शासनाच्या विरोधात काम करेल, जो कुठला पक्ष शासनाच्या विरोधात भूमिका घेईल तो शहरी नक्षलवादी अशी अतिशय सुटसुटीत आणि सोपी व्याख्या सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या मनामध्ये केलेली आहे. आणि उद्याच्या दिवसामध्ये आपण आज बघतोय कामगारांचे कामाचे तास 12वर नेऊन ठेवण्याचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. त्याला विरोध केला तरी तुम्ही शहरी नक्षलवादी ठराल आणि जनसुरक्षा कायद्याचे लाभार्थी बनाल. आपल्या या परिसरामध्ये.